Vlog YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. कसं आहे ना मंडळी, सगळ्यात dahi handi पथकांची प्रॅक्टिस झालेली आहे आणि आता दोन दिवसावरती आपला गोविंद येऊन ठेपलेला आहे. सगळेच पथक आहेत ते सराव शिबिरामध्ये सामील होत आहेत, त्यांचा छान छान असे परफॉर्मन्स दाखवत आहेत. तर मंडळी, मी जास्त वेळ न घेता मी तुम्हाला घेऊन चाललो आहे ओम आपला साई जो पथक आहे या पथकाचे आज सराव शिबिरमध्ये सामील होणार. तर कशा पद्धतीने किती थर लावतं, कशा पद्धतीने सामील होतं, त्याचबरोबर आत्तापर्यंतचा सराव कशा पद्धतीने चालू झाला आहे हे पाहणार आहोत. तर चला तर मंडळी, आपण जाऊया सराव शिबिरमध्ये सामील होऊया. आणि मंडळी, तुम्ही जर आपले चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर Sam Safarnama Vlog Instagram पेजला फॉलो करा.
टाळ्या वाजून त्यांना त्यांना स्वागत करायचं आपल्या दहीकला सराव शिबिरामध्ये. ओम गणपती बाप्पा. एक दोन तीन चार पाच सहा सहा थरांची कडक अशी सलामी ओम साई क्रीडा मंडळ. सर्वांनी टाळ्या वाजून अभिनंदन करायचं आहे. सर्वांनी टाळ्या वाजून अभिनंदन करायचं आहे ओम साई क्रीडा मंडळ. आणि यावर्षी नऊ थरांच्या यादीत दिसणारे दुसरं नाव नक्कीच असेल ओम साई क्रीडा मंडळ.
अरे भावा, छाती खोलला आणि आम्ही शिवरायांचीच.
जय
अशी आमची अपेक्षा तुमच्याकडून आहे आणि ती अपेक्षा नक्कीच तुम्ही पूर्ण करणार कराल याबद्दल तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. ओम साई क्रीडा मंडळ. रामवरदायिनी महिला दहीकाला पथक आपणास विनंती आहे की आपली सलामी द्यायची आहे आणि सर्व दहीकाला पथकांना विनंती आहे की त्यांना सपोर्टसाठी थोडं उभं राहायचं आहे. रामवरदायिनी महिला दहीकाला पथक लवकरात लवकर आपली सलामी द्यायची आहे.
जवळ आहे रे सगळ्यांनी, जवळ आहे जरा हात वरती सगळ्यांचे. थोडा लूज सोड रे. एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदोतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळ बेचाळ त्रेचाळ चव्वेचाळ पंचेचाळ सेहेचाळ सत्तेचाळ अठ्ठेचाळ एकोणपन्नास पन्नास एक दोन तीन चार पाच.
बस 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 राहा फक्त. बरा. हे पुढे अरे. बाबू बस.